गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुत नमामि. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास दुसरा ब्रह्मनिरूपण नाम. श्रीराम समर्थ. ब्रह्म निर्गुण निराकार, ब्रह्म निसंग निर्विकार, ब्रह्मासी नाही पारावार बोलती साधू. ब्रह्म सर्वांग व्यापक, ब्रह्म अनेकी एक, ब्रह्म शाश्वत हा विवेक बोलिला शास्त्री. ब्रह्म अच्युत अनंत, ब्रह्म सदोदित संत, ब्रह्म कल्पने रहित निर्विकल्प, ब्रह्म या दृश्या वेगळे, ब्रह्म शून्यत्वास निराळे, ब्रह्म इंद्रियाच्या मेळे चोजवेना, ब्रह्म दृष्टीस दिसेना, ब्रह्म मूर्खासी असेना, ब्रह्म साधुविन येना अनुभवासी, ब्रह्म सकळाहुनी थोर, ब्रह्मा ऐसे नाही सार, ब्रह्म सूक्ष्म अगोचर ब्रह्मादिकासी. ब्रह्म शब्दी ऐसे तैसे बोलजी त्याहून अनारसे, परी ते श्रवण अभ्यासे पाविजे ब्रह्म. ब्रह्मास नामे अनंत, परी ते ब्रह्म नामातीत, ब्रह्मासहित दृष्टांत देता न शोभती. ब्रह्मासारखे दुसरे पाहता काय आहे खरे, ब्रह्मदृष्टांत उत्तरे उद्दा कदा न साहे. जेथे वाचा निर्वतती, मनासी नाही ब्रह्मप्राप्ती, ऐसी बोलली श्रुती सिद्धांत वचन. कल्पनारूप मन पाही, ब्रह्मी कल्पनाची नाही, म्हणून वाक्य काही अन्यथा नव्हे. आता मनासी जे अप्राप्य, तेथे कैसे होईल प्राप्त, ऐसे म्हणाल तरी कृत्य सद्गुरुविन नाही. भांडारगृहे भरली, परी असती अडकिली, हातास न येता केली, सर्वही अप्राप्य, ते ते केली ते कवन, मज करावी निरूपण, ऐसा श्रोता पुसे खून वक्ती यासी. सद्गुरुकृपा तेची किल्ली, जेणे बुद्धी प्रकाशली, द्वैतकपाटे उघडली एकसरी. ते ते सुख असे वाड, नाही मनास पवाड, मनेविन कैवाड साधनाचा, त्याची मनेविन प्राप्ती की वासनेउनी तृप्ती, तेथे न चले व्युत्पत्ती कल्पनेची. ते परेहून पर मन बुद्धी अगोचर, संत सोडिता सत्वर सोपाविजे ते. संग सोडावा आपुला, मग पहावे तयाला, अनुभवे तो या बोला सुखावेल. आता आपण म्हणजे मीपण, मीपण म्हणजे जीवपण, जीवपण म्हणजे अज्ञान. संग जडला सोडिता तया संगासी, ऐक्य होय निसंगासी. कल्पनेविन प्राप्तीसी अधिकार ऐसा, मी कोण ऐसे नेनिजे, तया नाव अज्ञान बोलिजे. अज्ञान गेलिया पाविजे परब्रह्मते. देहबुद्धीचे थोरपण, परब्रह्मी न चाले जाण, तेथे होतसे निर्वाण अहंभावासी. उंच नीच नाही परी, राया रंक एकची सरी, झाला पुरुष अथवा नारी एकची पद. ब्राह्मणाचे ब्रह्मते सोहळे, शूद्राचे ब्रह्मते ओवळे, ऐसे आगळे वेगळे तेथे असेचे ना. उंच ब्रह्म ते रायासी, नीच ब्रह्म ते परिवारासी, ऐसा भेद तयापसी मुळेच नाही. सकळाशी मिळून ब्रह्म एक, तेथे नाही अनेक. रंक अथवा ब्रह्मादिक तेथेच जाती. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, तिन्ही लोकाचे ज्ञाते सकळ, सकळासी मिळून एकचे स्थळ विश्रांतीचे. गुरुशिष्या एकची पद, तेथे नाही भेदाभेद. परी या देहाचा संबंध तोडिला पाहिजे. देहबुद्धीचा अंती सकळासी एकची प्राप्ती, एक ब्रह्म द्वितीय नास्ती हे श्रुतिवचन. साधू दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळून एकची झाले. देहातीत वस्तू ब्रह्म नाही नवे जुने, ब्रह्म नाही अधिक उणे, उणे भाविल ते सुने देहबुद्धीचे. देहबुद्धीचा संशयो करी समाधानाचा क्षयो, चुके समाधान समयो देहबुद्धी योगे. देहाचे जे थोरपण तेची देहबुद्धीचे लक्षण, मिथ्या जाणून विचक्षण निंदिती देहो. देह पावे जवरी मरण, तवरी धरी देहाभिमान, पुन्हा दाखवी पुनरागमन देहबुद्धी मागुती. देहाची न थोरपणे समाधानासी आले उणे, देह पडेल कोण्या गुणे तेही कळेना. हित आहे देहातीत म्हणून निरोपिती संत, देहबुद्धीने अनित तोची लागे. सामर्थ्य बळे देहबुद्धी योगी आसी तेही बाधी, देहबुद्धीची उपाधी पैसावी लागे. म्हणून देहबुद्धी हे जडे, तरीच परमार्थ घडे. देहबुद्धीने विगडे ऐक्यता ब्रह्मीची, विवेक वस्तुकडे ओढी, देहबुद्धी तेथून पाडी, अहंता लावून निवडी वेगळेपणे, विलक्षणे या करणे, देहबुद्धी त्यजावी श्रवणे.
सत्यब्रह्मी साचारपणे मिळून जावे. सत्यब्रह्म ते कवन, ऐसा श्रोत्या करणी प्रश्न. प्रत्युत्तर दे आपण वक्ता श्रोतियासी. मने ब्रह्म एकची असे, परी ते बहुविध नासे, बहुविध भासे. अनुभव देही अनारसे नानामती. जे जे जया अनुभवले, तेची तयाशी मानले, तेथेची त्याचे विश्वासले अंतःकरण. ब्रह्म नामरूपातीत असून नामे बहुत, निर्मळ निश्चळ निवांत निजानंद, अरूप अलक्ष अगोचर, अच्युत अनंत अपरंपार, अदृश्य अतर्क्य अपार ऐसी नामे. नादरूप ज्योतिरूप चैतन्यरूप सत्तारूप, साक्षीरूप स्वस्वरूप ऐसी नामे. शून्य आणि सनातन, सर्वेश्वर आणि सर्वज्ञ, सर्वात्मा जगजीवन ऐसी नामे. सहज आणि सदोदित, शुद्धबद्ध सर्वातीत, शाश्वत आणि शब्दातीत ऐसी नामे. विशाळ विस्तीर्ण विश्वंभर, विमळ वस्तू व्योमकार, आत्मा परमेश्वर परमात्मा परमेश्वर ऐसी नामे. परमात्मा ज्ञानघन, एकरूप पुरातन, चिद्रूप चिन्मात्र जाण ऐसी अनाम्याची. ऐसी नामे असंख्यात, परितो परेश नामातीत, त्याचा करावा निश्चितार्थ ठेविली नामे. तो विश्रांतीचा विश्राम, आदिपुरुष आत्माराम, ते एकची परब्रह्म दुसरे नाही. तेची कळ्या कारणे, 14 ब्रह्माची लक्षणे, सांगुजित येते श्रवणे निश्चयबाणे. खोटे निवडिता एकसरे, उरले ते जाणीजे खरे. 14 ब्रह्मे शास्त्राधरे बोलिजेती. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.